सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
दूध आणि ऊस या पिकांबरोबर शेतकऱ्यांना शाश्वत हमीभाव असलेल्या पिकांची गरज असून रेशीम उद्योगातून नवीन क्षेत्र खुलं होत आहे. हलकी जमीन आणि कमी पाण्यात तुती लागवड मोठ्या प्रमाणावर झाल्यास छोट्या शेतकऱ्यांसाठी हा चांगला व्यवसाय ठरणार असून या रेशीम उद्योगातून चांगल्या उत्पन्नासह रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होतील, असं प्रतिपादन माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालयात जिल्हा रेशीम कार्यालय आणि एकविरा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महारेशीम अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत तुती लागवड आणि कीटक संगोपन माहिती मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात बोलत होते. या कार्यक्रमाला युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, रेशीम तज्ज्ञ तथा आंतरराष्ट्रीय सल्लागार प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव, बारामती केंद्रीय रेशीम मंडळाचे शास्त्रज्ञ डॉक्टर हुमायून शरीफ, जिल्हा रेशीम विकास अधिकारी संदीप आगवणे, तालुका कृषी अधिकारी रेजी बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघ, प्राध्यापक जी बी बाचकर, प्राध्यापक बाबा खरात, प्राध्यापक कृष्णा मोहिते, भाऊसाहेब नवले, नामदेव गायकवाड आदींसह विविध शासकीय अधिकारी यांची उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघ यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं.
प्रथमतः या तालुक्याचे विकास पुरुष तथा लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, ज्यांनी या तालुक्याचं विकासाचं स्वप्न पाहिलं, सहकार, कृषी आणि ह्या अनुषंगाने इथं स्थापन केलेल्या शेती व विकास संस्थेचं हा जो आज आपण वटवृक्ष पाहत आहोत, त्याच वेळी साहेबांनी पाहिलेलं एक रेशीम केंद्र व्हावं किंवा रेशीम जिल्हा एक तालुका व्हावा अहमदनगर जिल्ह्याचा, हेच त्यांनी त्यांच्या कृषी मंत्री असताना जे स्वप्न पाहिलं होतं त्याचा आज कुठंतरी त्याला मूर्त स्वरूप येत आहे असं मला वाटतं. शेतकऱ्याचा विकास विविध उद्योगातून व्हावा यासाठी साहेबांनी सहकाराचा तुम्हाला माहितीच आहे, खूप प्रयत्न केलेले आहेत, प्रयत्न चालू आहेत, अविरत अविरत प्रयत्न चालू आहेत. असं हे अजातशत्रू असणारं व्यक्तिमत्व आज आपल्याला या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे, त्यांचं मी स्वागत करतो.
जिल्हा रेशीम विकास अधिकारी संदीप आगवणे यांनी रेशीम उद्योगाविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील उत्कृष्ट रेशीम उत्पादन घेणाऱ्या पंधरा शेतकऱ्यांचा सत्कारही केला गेला. रेशीम उद्योग हा ग्रामीण भागातील लहान शेतकऱ्यांसाठी चांगला पर्याय आहे. महिलांसाठी देखील हा चांगला व्यवसाय असल्यामुळे या परिसरात जास्त तुती लागवड झाल्यास प्रोसेसिंग युनिट आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये सुरू करणार असल्याची माहिती युवा नेत्या जयश्री थोरात यांनी दिली.
तुमच्या सर्वांचं खूप चांगलं आहे आणि म्हणून हा ही कार्यशाळा माझ्यासारख्या लोकांसाठी खरं आयोजित केलेली आहे. आणि माझ्याबरोबर इथे स्टुडंट्स बसलेले आहेत ॲग्रिकल्चर कॉलेजचे, त्यांच्या आपल्या सर्वांसाठी ही शाळा आहे की पुढे जाऊन आपल्याला कधी शेतीमध्ये काही करायचं असेल तर रेशीम शेती ही अतिशय चांगला पर्याय आहे. म्हणजे मला मला ह्या विषयाची थोडी माहिती मिळायला लागली. माझे सहकारी इथे युथ काँग्रेसचे रामेश्वर पानसरे इथे आहेत, ते माझ्याकडे हा प्रोजेक्ट घेऊन आले होते आणि ते अतिशय सुंदर अशी शेती करतात आणि त्यांच्या माध्यमातून मला ह्या सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. बाजकर सरांशी मी बोलले तर सर म्हणाले, प्रिन्सिपल सर म्हणाले की मॅडम, आपण खूप मोठं रेशीमचं प्रोसेसिंग युनिट आपल्या कॉलेजमध्ये सुरू करत आहोत आणि खरंच आपल्या तालुक्यामध्ये जर चांगली रेशीम शेती तयार झाली तर खूप सुंदर पद्धतीने हे प्रोसेसिंग युनिटसुद्धा आपलं आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या नावाने येईल अशी त्यांनासुद्धा खात्री आहे. खरं तर थोरात साहेबांचा हा अतिशय आवडता विषय आहे, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, कारण मला सुद्धा थोरात साहेबांना आणि सर्व मार्गदर्शकांना ऐकायचं आहे.
जर जगाचा जर विचार केला तर चीन पुढं होतं, जास्तीत जास्त उत्पादन घेणारं जगातलं जर उत्पादन पाहिलं तर चीन पुढे, पण तिथला जर ट्रेंड जर पाहिला तर तो खाली उतरतोय आणि भारताचा जो दोन नंबरचा जो आहे तीस टक्के त्याचा ट्रेंड वाढतोय. आणि त्याचं कारण एकमेव असं आहे की जे पूर्वीचे परंपरागत राज्य होते, कर्नाटक म्हणा किंवा पश्चिम बंगाल म्हणा, ह्यांनी जे सुधारित तंत्रज्ञान अवलंबायला पाहिजे होतं तर ते ते त्यामध्ये तेवढे पुढे न जाता इतर राज्य पुढे येत आहे. आणि त्यामध्ये महाराष्ट्र हे मला सांगायला अभिमान वाटतो, महाराष्ट्र हे आपलं त्या सुधारित तंत्रज्ञान अवगत करण्यामध्ये महाराष्ट्र हा अग्रेसर आहे. आणि जे बायोवोल्टाईक जे कोश म्हणतो आपण, जे आंतरराष्ट्रीय जगात ज्याला मागणी जास्त आहे ते उत्पादन करण्यामध्ये आपण शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये काम करतोय. इतर कुठले राज्य अजून त्यामध्ये शंभर टक्के न जाता जे परंपरागत आहेत त्याच चालू आहेत, ते त्याच्याऐवजी आपण ते शंभर टक्के त्यात जातोय. त्यामुळं महाराष्ट्राला किंवा ह्याच्यामध्ये देशामध्ये पुढे जाण्यामध्ये भवितव्य खूप चांगलं आहे. इतर त्यानंतर जिल्हा आपला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जवळजवळ सातशे शेतकरी आपल्याकडे सध्या काम रेशीम शेतीमध्ये काम करतायत. आणि या अभियानाच्या निमित्तानं आपण नवीन शेतकरी पण पुढच्या वर्षी ज्यांना करायची नोंदणी त्यांना आपण जोडण्यासाठी या प्रसार माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. शेतकऱ्यांचं उत्पन्न जर पाहिलं तर पन्नास हजारापासून सर दोन लाख अडीच लाख रुपये एका बॅचमध्ये उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत. असे वर्षामध्ये जवळजवळ चार पाच बॅच होतात, म्हणजे सहा लाख रुपये, चार लाख रुपये, पाच लाख रुपये उत्पन्न घेणारे रेशीम शेतीमधून शेतकरी आहेत.
आंतरराष्ट्रीय पातळीवर रेशीमला मोठी मागणी आहे. यामुळं आपल्या तरुण शेतकऱ्यांसाठी रोजगाराची संधी शाश्वत असणार आहे, अशी ग्वाही माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दिली.
रेशीम कार्यालय अहमदनगर यांच्या वतीने आणि एकविरा फाउंडेशनचा सहभाग आपण घेतोय आणि आपलं कृषी महाविद्यालय म्हणजे आपली ही संस्था जी आहे आपली, या संस्थेच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेजेस हे सर्व चालवलं जाते. या संस्थेच्या माध्यमातून आपण हा रेशीम उद्योगाला प्रोत्साहन देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. आणि येथे सिल्क समग्र दोन या योजनेअंतर्गत ऑटोमॅटिक रिलिंग मशीन, रेशीम धागा निर्मिती प्रकल्पास आपल्या पूर्णपणे अमृतवाहिनी शेती शिक्षण विकास संस्थेची मंजुरी आपण घेऊन हा प्रकल्प पुढे नेण्याचा आपण ठरवलेला आहे. आज आपण काही मिटिंग यापूर्वी आपण केल्या आहेत, तर आज एक सेमिनार आपण घेतोय आणि एक चांगली गोष्ट झाली की डॉक्टर अधिकराव जाधव, डॉक्टर हुमायून शरीफ आपल्यामध्ये आलेले आहेत. डॉक्टर अधिकराव जाधव हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर काम केलेलं आहे. त्यांचा ओळख करून देत असताना बायोडाटा जो सांगितला हा खूप चांगला रोजगार निर्माण करून देण्याची संधी असणारा उद्योग आहे. विशेषतः याच्यामध्ये एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव त्र्याण्णव पर्यंत मी हा प्रयोग संगमनेर तालुक्यामध्ये केला होता आणि त्यामध्ये रेशीमाचे आम्ही जवळपास शंभर एकरापर्यंत तुतीची लागवड करता पोहोचलो. एवढंच नाही तर कोष विक्री कोष बाजारात आणले, ते विकत आपण घेतले. मिरवणूक काढली होती आम्ही संगमनेर शहरामधून. संगमनेर शहरामधून मिरवणुकीला कोष फिरवले होते, कारण लोकांना थोडी जागृती शनिवारच्या बाजारामध्ये व्हावी. शेतकरी त्यावेळेस जास्त शनिवारच्या बाजारामध्ये असायचे, तर त्या सगळ्या मिरवणुकीला आणला. मार्केट कमिटीमध्येच आम्ही रिलिंग मशीन टाकले होते, ते हाताला रिलिंग करण्याचे होते. महिला सुद्धा कामात प्रॅक्टिस दिली होती आणि तीस चाळीस महिलांना काम सुरू झालं होतं, अशी अवस्था होती. एक तर तालुका कृषी अधिकारी त्यांचं आहे किंवा आमच्याकडे कुठं करायचं होतं तिथे त्यांचे नंबर देणं, नाव देणं, कारण त्याला आता यांनी सुरू केलं म्हणजे भेटायचं कोणाला आता हा प्रश्न नाही राहिला पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे की हे जर करायचं आपल्याला तर इथे इथे भेटायचं, यांना भेटायचं, अधिकाऱ्यांना भेटायचं, तर ते जाऊन ते भेटू शकतात. अशी व्यवस्था आपण करूया आणि या क्षेत्रात खूप पुढं जाण्याचं काम आपल्याला करायचंय, त्याचा शुभारंभ आज आपण करतो आहोत. मी आपल्याला या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो.
यावेळी शास्त्रज्ञ डॉक्टर हुमायून शरीफ, रेजी बोडके यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं तर जी बी बाचकर यांनी सर्वांचे आभार मानले. जिल्ह्यातील आणि संगमनेर तालुक्यातील शेतकरी, कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.